नमस्कार. मुक्ता, इंद्रा कोळी, सागर, मिहीर आणि कोमल सगळे कोर्टात आलेले असतात. कोर्टात मिहीर आणि कोमलचं लग्न होतं. सगळे आनंदात असतात. सगळ्यांना आता खुशी झालेली असते की मिहीर आणि कोमलचं लग्न झालेलं आहे. तर इकडे ही बातमी सावनीला कळलेली असते. सावनी खूप रागावलेली असते. सावनी म्हणते, या कोळी कुटुंबाने आधी माझी वाट लावली, माझ्या आयुष्याची बर्बादी केली आणि आता माझ्या भावाला निवडलं आहे का? मी यांचा बदला घ्यायच्या आधीच ह्यांनी माझ्या भावाची वाट लावली. ह्यांनी माझ्या भावाच्या गळ्यात त्यांची आजारी मुलगी बांधली. ह्यांना मी काही झालं तरी सोडणार नाही, असा सावनी विचार करत असते. सावनी म्हणते, ह्यांची आता ना मी वाटच लावणार, काहीतरी आता मला प्लॅन केला पाहिजे. सावनी त्या दृष्टीने विचार करत आहे. तर इकडे सगळे घरी आलेले असतात. त्यानंतर फ्रेश होतात. मुक्ता आणि सागर फ्रेश होऊन त्यांच्या रूममध्ये जातात. सागर बसलेला असतो. मुक्ता त्याच्यासमोर जाऊन बसते आणि गप्पा मारू लागतात. त्यानंतर मुक्ता म्हणते, अहो आपल्या सईचं म्हणणं आहे तिच्या बड्डेच्या दिवशी तिचा दादा म्हणजे आदित्य आपल्या घरी आला पाहिजे. आपण आदित्यला घेऊन बड्डे साजरा केला पाहिजे. त्यावर सागर खुश होतो आणि सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही अगदी बरोबर बोलताय, माझ्या मनात सुद्धा तसंच आलं होतं. सागरचा सुद्धा आदित्यला आणायला होकार आहे हे समजताच मुक्ता खुश होते. मुक्ता म्हणते, मग आपण आदित्यशी या संदर्भात बोललं पाहिजे. त्यानंतर सागर हो बोलतो. त्यानंतर काही दिवसांनी मुक्ता आदित्यला भेटण्यासाठी आदित्यच्या घरी येते. इकडे सावनी मांजरीसारखी तिच्यासमोर आडवी येते. त्यानंतर मुक्ता म्हणते, मला आदित्यजवळ बोलायचं आहे. सावनीला जेव्हा पण कोळी कुटुंबाला त्रास द्यायची वेळ येते आणि चान्स मिळतो तेव्हा ती वेळ सोडत नाही आणि त्याच संधीचा फायदा तिला आता झालेला असतो. ती लगेच म्हणते, मला माहिती आहे सईचा बड्डे आहे आणि त्या बड्डेसाठी तू आदित्यला घरी न्यायला आलेस, बरोबर ना? त्यावर मुक्ता हा म्हणते. त्यानंतर सावनी म्हणते, नाही पाठवणार, जा. त्यानंतर मुक्ता म्हणते, का? ते त्याचंसुद्धा घर आहे. सावनी म्हणते, मला तुझ्या घरी त्याला पाठवायचं नाही आहे. त्यावर मुक्ता म्हणते, अगं असं काय करतेस, त्याच्या बहिणीचा बड्डे आहे, त्याच्या बहिणीची इच्छा आहे, त्याने त्या बड्डेसाठी घरी आलं पाहिजे. त्यावर मुक्ताला सावनी चिडवून म्हणते, तू काहीही कर, मी काही त्याला तुझ्या घरी पाठवणार नाही, तो माझा आहे आणि माझ्यासोबत राहील. त्यावर मुक्ता म्हणते, अगं बड्डेसाठी पाठव. पण सावनी काही ऐकत नसते. सावनी मुक्ताला म्हणते, तू काहीही बोल तरी मी पाठवणार नाही. सावनी मुक्ताला काहीही बोलत असते, नको नको ते बोलते आणि शेवटी म्हणते, मी चॅलेंज करते तुला, तू काहीही कर पण माझा आदित्य तुझ्या घरी येणार नाही. शेवटी मुक्ता हा म्हणते आणि मुक्ता म्हणते, बघ आता तुझ्या नाकावर टिचून मी आदित्यला त्या घरी नेईन आणि सईचा बड्डे मोठ्या थाटामाटात साजरा करेन. त्यानंतर मुक्ता घरी येते. मुक्ता घरी येताच सई मुक्ताच्या दिशेने धावत जाते आणि तिला मिठी मारते आणि म्हणते, मुक्ता आई, अहो आदित्य दादा येणार आहे ना बड्डेला? त्यावर मुक्ता म्हणते, हो येईल, काही काळजी करू नको. ते ऐकल्यावर सई खुश होते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.